नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सोलार पंप याबद्दल माहिती घ्यायची की भरपूर मला ह्याच्या अगोदर फोन आले, आपले काही ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ आहेत त्याच्यावर फोन आले. तर सोलार पॅनल याच्यावर खूप शेतकऱ्यांना अडचणी यायलेत. एकमेव अडचण म्हणजे अशी आहे की क्षेत्र कमी आहे, जॉईंट खाता आहे, त्यानंतर क्षेत्र कमी आहे पण त्यांना 7.5चं किंवा 5चं असं घ्यायचे आणि त्यांच्या हे क्षेत्रावर त्यांना 3 HPचं होत आहे. तर मी वारंवार व्हिडिओमध्ये सांगत आहे की आपलं 1 हेक्टरच्या पुढे असलं किंवा थोडं कमी असलं तर 3 HPचं येतं आणि 1 हेक्टरच्या पुढे म्हणजे 2 हेक्टरपर्यंत जर असेल तर तुम्हाला 5 HPचं येईल. त्यानंतर 2 हेक्टरच्या पुढे जर असेल तर तुम्हाला 7.5 HPचं येईल. हे सर्वांनी ध्यानात ठेवावे. दुसरा मुद्दा असा आहे की मला भरपूर जणांनी फोन करून एक क्वेश्चन आला असा की माझं गट चिटकूनच आहे, धुऱ्याला धुरा आहे पण चिटकून आहे, तर ते लावलं तर चालेल का? तर तो देखील चालत नाही. एकाच गटातली जमीन असेल तर चालते, हे पण ध्यानात ठेवा. तुमचा जरी जे कुणी जरी फॉर्म भरलेला असेल तर ते फॉर्म भरला गेला तरी तो 3 HPचंच वरून येईल. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, त्यानंतर असा एक क्वेश्चन फोन आला की <clears throat> sir मला ऑनलाईन करून एक 6 महिने झाले, त्यानंतर 3 महिने झालेत, मला वर्ष होत आहे सर जवळपास, तर माझं सोलार पॅनल आणि आलेलं नाही, मला मॅसेज आलेला नाही, असे बी काही क्वेश्चन आले. तर जे कोणी व्हिडिओ बनत, जे कोणी आत्ता जर ऑनलाईन करत असताल तर त्यासाठी एकच महाडीबीटी ह्याच्यावर म्हाडामध्ये अजिबात फॉर्म सिलेक्ट करू नका. त्या ठिकाणी 2 ऑप्शन येतात. जे कोणी ऑनलाईन करत असेल त्यांना म्हाडामध्ये नको करू, तर महावितरणमध्ये कर म्हणल्यानंतर तर तुम्हाला 1 ते 2 महिन्यामध्ये तुम्हाला सोलार पॅनल भेटेल. महावितरणमध्ये भरायला <clears throat> सांगा त्यांना, तेव्हा तो आला जाईल. तर हे झाले आपल्याला फोन आलेले. त्यानंतर आपल्याला क्वेश्चन विचारल्याबद्दल ह्याचं विश्लेषण केलं आहे. ज्यांना कुणाला व्हिडिओवर किंवा माहिती जरी पाहिजे असली तर मला कॉन्टॅक्ट साधा तुम्ही की काय अडचण आली तरी मला फोन करत चला की काय सर मला हे माहीत नाही किंवा ह्याच्यावर कसं करावं लागेल, तर सर्व तुम्हाला माहिती भेटली जाईल. माझा नंबर आहे 8668788206. हे माझा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कधी देखील फोन करू शकता. त्यानंतर विषय असा आहे, आपल्या 3 HPला, 5 HPला आणि 7.5 HPला तर काय काय मटेरियल येतं ते आपण थोडंसं ह्या ठिकाणी बघू. तर पर्नल एंटरप्राइजेस ही एक कंपनी आहे. ह्या कंपनीचं देखील खूप चांगलं पॅनल आहे. त्यानंतर ह्याची सर्व्हिस देखील लवकर आहे आणि मटेरियल देखील थोडंसं हेवी आहे, मस्त आहे. तर जे कुणाला ज्याच्या आवडीवर आहे कंपनीचं, जर कुणाला असं वाटत असेल तर मी इच्छितो, म्हणजे मी सांगू शकतो तुम्हाला की पर्ल एंटरप्राइजेस माधुरी या कंपनीचं देखील चांगलं आहे. ह्याच्यावर मला देखील फोन आले. तुम्ही टाटाचं घेऊ शकता, भरपूर कंपनी आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर बघूया आपण 3 HPमध्ये जर विचार केला, विहीर आणि बोर यावर कन्वर्ट करत चला. तर पहिला मुद्दा असा आहे की आपल्याला 3 HPवर घ्यायचे. 3 HPवर पहिला आपण बोरबद्दल बोलू, तर त्याबद्दल मोटर येईल तुम्हाला, त्यानंतर कंडक्टर बॉक्स येईल, त्यानंतर 70 मीटर तुम्हाला हिरीतला पैप येईल. एवढं ध्यानात ठेवा. पैप किती येतो तर कोणी विचारलं तर 70 मीटर असं येतो, ध्यानात ठेवा. त्यानंतर त्या पैपाला जी दुरी आहे ते देखील तुम्हाला 30 मीटर दुरी आली जाते आणि 3 HPला 6 पॅनल येतात, हे देखील ध्यानात ठेवा. जर कुठं जात वेळेस पॅनल किती येतात सर फोन, अहो 3 HPला 6 पॅनल येतात, एवढं कन्वर्ट करत चला. असे बारीक बारीक फोन करत चालतात. त्यानंतर <clears throat> तसंच आपल्याला 3 HPमध्ये बोरमध्ये बघायचे, 200 फूट खालीचा बोर 3 HPला एकदम कम्फर्टेबल आहे, वरतो पाणी प्रेशरनं वरी येतं. चला पुढे बघून. त्यानंतर 60 मीटर त्याला पाईप आलेला असतो आणि दोरी देखील 60 मीटरच आलेली असते. त्यानंतर बघा 5 HPला बघूया, विहीर आणि बोर, त्यामध्ये देखील कंडक्टर बॉक्स, 70 मीटर पाईप आणि 30 मीटर दोरी तसंच इकडं आहे. आणि त्याबरोबर 5 HPला आपल्याला 9 पॅनल आलेले असतात. त्यानंतर 200 मीटर आपल्याला इकडे देखील पाईप आलेला असतो बोरचा, हे पण ध्यानात ठेवा. त्यानंतर 7.5 HP, त्याला फक्त काहीच फरक नाही आहे, वस्तू तसंच, पाईप तेवढाच, त्यानंतर दुरी तेवढीच, फक्त त्याला 13 पॅनल येतात, एवढं ध्यानात ठेवा, बस, दुसरं काही नाही. ह्याच्यावर वारंवार तुम्हाला जर काही क्वेश्चन विचारायचे बी असतील किंवा काही करायचं असेल तर मला 100% तुम्ही फोन करत चला. माझा नंबर 8668788206. तर आपले शेतीविषयी कोणती माहिती जरी लागली, पिकाविषयी असू किंवा रोपवाटिकाबद्दल असू, त्यानंतर केळीची बाग असेल, संत्र्याची बाग असेल, काही जरी क्वेश्चन असतील तर तुम्ही अवश्य विचारू शकता. माझं चॅनल आहे Shetkari Brand punde agriculture. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट करायला विसरू नका आणि जेवढं होईल जर चांगलं वाटलं तर शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.